सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra.
ठिकाणी संपूर्ण पुसद शहर भकास झालेलं आहे. चाळीस वर्षापासून मनोज नायकाच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी नगरपरिषदेची सत्ता आहे, परंतु आपण स्वतः पाहू शकता की पुसदमध्ये विकासाच्या नावावरती काहीही राहिलेलं नाही. शहरामध्ये नागरिकांना मूलभूत सुविधा म्हणजे रोटी, कपडा, मकान ज्या पद्धतीने एका व्यक्तीसाठी, माणसासाठी पाहिजे, तसंच नगरपालिकेमधून नागरिकांच्या मूलभूत प्रश्न आहे, मूलभूत गरजा आहे वॉटर, मीटर, गटर म्हणजे स्वच्छता, पाणी आणि वीज ह्या मूलभूत गरजासुद्धा या ठिकाणी अजून चांगल्या पद्धतीने पाहिजे त्या पूर्ण करण्यात आलेल्या नाही आहेत. हा कुठंतरी या ठिकाणी जे घराणेशाही आहे ते घराणेशाहीमुळे एखादी हुकुमशाही एका प्रकारची निर्माण झालेली आहे. तर त्या ठिकाणी यांनी यांच्याकडे कुठल्याही प्रकारची व्हिजन नाही, यांच्याकडे कुठल्याही प्रकारची दूरदृष्टी नाही, विकासात्मक कामं करण्याची क्षमता नाही. अशा परिस्थितीमध्ये चाळीस वर्षापासून त्यांनी पूर्ण उस पुसद शहराची वाट लागलेली आहे. यापेक्षा जास्ती पुसद शहराचा खराबा होऊ शकत नाही. नागरिकांना असं वाटतंय की हे कुठेतरी थांबलं पाहिजे किंवा बदल केला पाहिजे. महाविकास आघाडीला त्यांनी सत्ता दिली पाहिजे. निश्चितपणाने पाच वर्षामध्ये पुसदच्या जनतेच्या कल्पनेतला शहर आम्ही निर्माण करू अशी मला खात्री आहे.